भोज काँग्रेस कमिटीकडून नीट उत्तीर्ण इरफान मकानदार यांचा सत्कार.
भोज गावातील इरफान मकानदार या विद्यार्थ्याने नीट परीक्षेमध्ये उत्कृष्ट गुण मिळवून घवघवीत यश पटकावल्याबद्दल भोज गावातील काँग्रेस कमिटीच्या वतीने त्याचा सत्कार करून त्याच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
भोज गावातील एका गरीब आणि सामान्य कुटुंबांमध्ये जन्मलेल्या इरफान मकानदार या विद्यार्थ्याने आपल्या बालपणापासूनच आर्थिक अडचणींचा संघर्ष करीत पहिली ते पाचवी पर्यंत उर्दू माध्यमातून शिक्षण घेतले, तसेच दहावी पर्यंतचे शिक्षण निपाणी येथे पूर्ण केले. यानंतर बिदर येथील शाहीन कॉलेजमध्ये बारावीचे शिक्षण पूर्ण केले, तसेच नीट परीक्षेच्या अभ्यासक्रमाची जिद्दीने आणि कष्टाने तयारी केली.
राष्ट्रीय परीक्षा एजन्सी यांच्या वतीने मे दोन हजार चोवीस दरम्यान बिदर येथील लिंगराज आप्पा कॉलेजमध्ये घेण्यात आलेल्या National Eligibility cum Entrance Test U G परीक्षेमध्ये सातशे वीस पैकी सहाशे एक्केचाळीस गुण मिळून पूर्ण भारतामध्ये सदतीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णववा आणि कॅटेगरीमध्ये सतरा हजार चारशे एक्केचाळीसवा स्थान पटकावून स्वतःचे सामर्थ्य दाखवत इरफान मकानदार याने आपल्या कुटुंबाचे, भोज गावाचे तसेच तालुक्यासह राज्याच्या नावलौकिकतेचा ठसा राष्ट्रीय पातळीवर उमटवला आहे.
राष्ट्रीय पातळीवरील नीट परीक्षेमध्ये उत्कृष्ट यश संपादन केलेल्या ग्रामीण भागातील होतकरू, गरीब आणि तळघरातील विद्यार्थ्यापर्यंत पोहोचून भोज गावातील काँग्रेस कमिटीच्या वतीने इरफान मकानदार या विद्यार्थ्याचा सत्कार करून त्याला शैक्षणिकदृष्ट्या प्रोत्साहन देण्यात आलेल्या सत्कार कार्यक्रमाच्या प्रसंगी भोज येथील काँग्रेस कमिटीचे नेते श्री लक्ष्मण हिंदळकर, काँग्रेस कमिटीचे सदस्य आणि ग्राम पंचायत सदस्य फिरोज संदी, जीवन थोरबले, बाबासो मोरे यांच्यासह प्रकाश पुजारी, संजू कुरुंदवाडे, राजू कुरुंदवाडे, अमृत कोईंगडे, सतीश कुरुंदवाडे, सलीम तहसीलदार, अजीम मुजावर, बरकत मकानदार, इसाक मकानदार, समीर मकानदार, मकानदार परिवार सोबतच भोज येथील काँग्रेस कमिटीचे सर्व कार्यकर्ते, समर्थक, ग्रामस्थ, नागरिक उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.